श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता मार्गशीर्ष महिना पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपले मार्गशीर्ष महिन्यातील दोन गुरुवार देखील पूर्ण झालेले आहेत आणि उद्याच्याला आहे आपला तिसरा गुरुवार आणि चौथ्या गुरुवारी आलेली आहे एकादशी. मग सर्व महिलांना पडलेला आहे प्रश्न तो म्हणजे आपण एकादशीच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे का, का दुसऱ्या गुरुवारी नंतर उद्यापन करावे? दुसऱ्यांच्या घरी मग शेवटचा गुरुवार आहे तर मग आपण उपवास सोडावा का? असे अनेक प्रश्न आहेत. तर मग याचबद्दल अगदी सविस्तररित्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का? आपल्याला मासिक पाळी आली असेल, सुतक असेल, आपण गावी जाणार असतो, बरं काही आपल्याला कामानिमित्त बाहेर जायचे असेल, एकादशीला नैवेद्य दाखवावं का? एकादशी आणि गुरुवार मग आपल्याला दोन्ही उपवास असतील तर आपण काय करावं, कधी सोडावा, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या अगदी सविस्तररित्या लक्षात येईल. काही काही महिलांना एकादश देखील असते आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास देखील असतो. मग आपण गुरुवार धरावा का गुरुवाराचा उपवास सोडावा का एकादशी धरावी, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, आपले दोन गुरुवार देखील झालेले आहेत. आता चौथा गुरुवार येणार आहे. महिन्यामध्ये चार गुरुवार पडले आहेत. आता आपले दोन गुरुवारचे उपवास झालेले आहेत आणि आपल्याला चौथ्या गुरुवारी एकादशी आली म्हणून आपल्याला या दिवशी उपवास सोडायचा का, देवीला आपण पूजा मांडलेली असती नैवेद्य दाखवायचा का, कारण एकादशी पण आहे या दिवशी आणि देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी ही भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. आता एकादशी दिवशी आपण उद्यापन करायचे का, असा प्रश्न आपण सर्व महिला वर्गांना पडलेला आहे. कोणी कामानिमित्त बाहेर जातं, कोणाला बाहेर गावी जायचं असतं. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं, यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता. असं कुठेही दिलेलं नाहीये की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशी दिवशी चालत नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशी दिवशी देवांचा उपवास असतो. एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. मार्गशीर्ष महिन्यातील आपण गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशी दिवशी देखील करू शकतो आणि आपले नाहीतरी दिवाळीचे लक्ष्मीपूजन अमावस्येलाच असते. आता एखाद्या महिलाचा एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या महिला गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमच्या एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री काहीतरी तुम्ही गोड खाऊ शकतात आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे. कारण भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे वर व्रत करत नाहीत. आपल्याकडे म्हणतात की लंगडी एकादशी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत आपले पूर्ण होत नाही. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी तुम्ही फलाहार घेऊन उपवास सोडायचा आहे. आता महिलांचा असा अट्टहास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचे आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो.
जल्द बंद हो जाएगा, तो ही रिचार्ज करवाएं और जारी रखें अपना।
सूर्यनारायणाला पौष महिना हा समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याला तुम्ही वाईट समजू नका. आपण पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देखील आपल्या व्रताचे उद्यापन अगदी छान पद्धतीने करू शकतो. एकादशीचे तुम्हाला व्रत असेल, काही अडचण असेल, आता प्रत्येकाची काही ना काहीतरी वेगवेगळी अडचण असते, तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकतात. तुम्ही गुरुवारी उद्यापन करणे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या जमले नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकतात, काहीही अडचण नाही. काही महिलांना असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर गावी जाणार आहे. कोणाला कोणाकडे जर काही अडचण असेल, कोणाचा मासिक धर्म असेल, तिसऱ्या गुरुवारी उद्या उद्यापन आपण करावे का, तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारीच उद्यापन केलेले अतिउत्तम राहील.
चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तर फक्त तुम्ही उपवास तरी नक्की करावा. पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही सात कुमारिका किंवा सात महिलांना बोलावून उद्यापन करावे, महिलांची ओटी भरावी. तुम्हाला शक्य झालं तर आपापल्या ह्याच्यानुसार असतं, जेवायला करतात, कुणी गोड खायला देतात, कुणी फळं देतात आणि व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करतात. भक्तिभावाने देवीची पूजा करावी आणि देवीला क्षमा मागावी. माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापना दिवशी महालक्ष्मी व्रताचे ग्रंथ देखील वाटले जातात. काही महिला त्या ग्रंथांचा मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले तो ग्रंथ काय व्यवस्थित राहू देणार नाहीत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. लहान मुलांच्या हातात पडलं की फाटणारच. तर मग ती महिला ग्रंथांचा मान मान सन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच महिलांना आपण ग्रंथ द्या, जी व्यक्ती ग्रंथाचा मान सन्मान ठेवू शकेल. आपला उद्देश हाच असतो की व्रत पुस्तिका दिली म्हणजे त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत करावे. जर त्यांनी व्रतपुस्तिकाचंच मान सन्मान राहणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊच नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रतपुस्तिका द्यायची असते. जर तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावले तर त्यांच्या घरी तुम्ही जेवण करू शकता. असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, कारण तुम्हाला त्या जी तुमच्या घरी बोलवत असतात तर त्या लक्ष्मी स्वरूप मानूनच तुम्हाला बोलवत असतात. हे आपलं भाग्य समजा की आपल्याला कुणीतरी लक्ष्मी स्वरूप मानून आपल्या घरी जेवणासाठी बोलावत आहे तर आपण त्यांच्या घरी निसंकोचपणे आपला उपवास सोडू शकतो, त्यांच्या घरी आपण जेवू शकतो. अगदीच आपल्याला गोड खाणं जमत नसेल, आपल्याला काही त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल असं तुम्ही सांगून शकता आणि जेव नाही जेवायचं असं म्हणू शकता. कोणी बोलावलं आणि तुम्ही नाही म्हटलात मी माझा उपवास माझ्याच घरी सोडणार, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देवीला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडायला नक्कीच जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा.
मग वयो वयोवृद्ध स्त्री येऊ द्या किंवा एखादी छोटीशी मुलगी आली तरी देखील तिथला आपण एखादं गोड फळ पदार्थ खायला देऊ शकतो आणि आपण देवी स्वरूप मानून त्यांचा देखील आपण आपल्या घरी मानसन्मान करू शकतो. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करायला हवे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार आपला राहिला तर पौष महिन्यातही आपण उद्यापन करू शकतो. व्रत आणि उपवासामागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि आपल्यावरती प्रसन्न होऊन घरामध्ये कायम स्वरूपी वास्तव करावे. यासाठी आपण माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करतो. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. पण आता कधी कधी कसं होतं, शहरामध्ये उद्यापनासाठी महिला देखील मिळत नाहीत, खूप कठीण होऊन जातं. मग तुमच्या घरी एक जरी सुवासिनी अस आली, मग तुमच्या ओळखीची जरी असली तर तुम्ही तिचा देखील मानसन्मान केला, जेवणासाठी बोलवलं, तिची ओटी भरली, मनापासून उद्यापन करा, देवी सर्व काही मानून घेते. आपलं ते देखील उद्यापन माता लक्ष्मी मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे, सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देवी आपल्यावरती खुश होते आणि त्यांचा आपल्याला कृपा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपले घर नेहमी धनधान्याने भरून राहते. उद्यापनाच्या दिवशी सुहासिनीचे उष्टे ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे. एक, दोन किंवा पाच, सात, तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे यथाशक्ती जेवण अवश्य द्या. एका सुवासिनीला जेवण घातलं तरी देखील चालेल. ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केले तरी देखील चालेल. जर मासिक धर्म आला असेल त्यांनी पुढच्या म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी देखील चालेल. तर त्याच्यामधून तुम्ही आता पहिल्याच पौष महिन्यातल्या गुरुवारी करावं असं देखील नाही. आपल्याला पौष महिन्यातही काही अडचण आली तर तुम्ही दुसऱ्या पौष महिन्यातल्या गुरुवारी उद्यापन केलं तरी देखील चालेल. आपल्याला हे करणं जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये काहीही आणू नका. उपवास केला आणि मांडणी नाही केली आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी गेलात अथवा आपले मुलगा सून बाहेरगावी असतील त्यांच्या घरी आपण गेलो तर तिकडे जाऊन आपण सेवा केली तरी सुद्धा चालेल.
पण आपली सेवा आणि आपली भक्ती, आपण उपवास करतोय ना, हे महत्त्वाचं आहे. तसं तर कुठलाच महिना हा वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी उद्यापन करावेसे वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेते. देवी फक्त आपली श्रद्धा भक्ती पाहत असते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता तुम्ही पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरी देखील अतिशय उत्तम होईल, तरी देखील देवी आपला उद्यापनाचा नक्कीच स्वीकार करेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सवि सविस्तररित्या अशी ही आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.